याचा अर्थ हा शंभर टक्के भ्रष्टाचार आहे हे आपण जरी कबूल असं शब्दशा कबूल केलं नाही तरी उत्तराची सांगड घातल्यानंतर याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला हे आपण मान्य करताय दुसरी गोष्ट आहे पाणीपुरवठा योजनेचं काम आहे दोन हजार चोवीस आता दोन हजार पंचवीस सुरू झालाय अजूनपर्यंत आपण तजवीजीमध्येच आहात मंत्री महोदय हा दुसरा माझा प्रश्न होते त्यांनी जिल्हास्तरीय ह्याच्यामधनं पण आणि राज्यस्तरीय या दोन्ही ह्याच्यामधनं हे काम आलं आणि एक तर जिल्हास्तरीय रद्द करायला पाहिजे होतं नाहीतर राज्यस्तरीय रद्द करायला पाहिजे होतं पण ते न करता दोन्हीच्या ऑर्डर त्यांनी त्यावेळेस काढल्या अध्यक्ष महोदय माझी मंत्री महोदयांच्या उत्तरला हरकत आहे मंत्री महोदय आपण हे जे छापील उत्तर दिलंय तेच पुन्हा आपण तोंडी उत्तर देत आहे मी स्पष्टपणे ह्या गोष्टी लक्षात आणून दिलेल्या आहेत की एकाच ठिकाणी दोन योजनातून काम करण्याचा प्रयत्न झाला हे आपण कबूल केलं म्हणजे हा भ्रष्टाचार करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न झाला नाही असं कसं आपण म्हणू शकता एक दुसरी गोष्ट आपण उत्तरामध्येच म्हटलंय की हे डबल काम होऊ नये म्हणून त्याच्यावर आपण स्टे दिलेला आहे हा येत नाही त्याच्यामध्ये तरीसुद्धा त्या सी ओने या ठिकाणी असे असे कार्यादेश का दिले या बाबतीमध्ये आपण चौकशी करू बरं का कलेक्टर मार्फत करू दोन योजनेतून एक जिल्हास्तरीय नगरोत्थान आणि एक स्वर्ण जयंती राज्यस्तरीय नगरोत्थान अशा प्रकारे एकच काम दोन योजनेतून या ठिकाणी आपण मंजूर केल्याचं आपल्या उत्तरामध्ये सरळ सरळ म्हटलेलं आहे याचा अर्थ हा शंभर टक्के भ्रष्टाचार आहे हे आपण जरी कबूल असं शब्दशा कबूल केलं नाही तरी उत्तराची सांगड घातल्यानंतर याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला हे आपण मान्य करताय दुसरी गोष्ट या कामाचा कार्यरंभ दिला होता चोवीस दोन दोन हजार चोवीस नऊ महिन्याची मुदत होती ती तेरा बारा नऊ दोन हजार चोवीसला संपते आणि आपण आता उत्तरामध्ये म्हटलंय की त्याला विलंब आकार दंडाचे तरतूद वसूल करण्याची तजवीज नगर नोटीस दिलेली आहे दोन हजार चोवीस आता दोन हजार पंचवीस सुरू झालंय अजूनपर्यंत आपण तजवीजीमध्येच आहात मंत्री महोदय हा दुसरा माझा प्रश्न की हे तजवीज एवढी करण्याकरता विलंब का लागला आणि याच्याकडून आपण दंडाची रक्कम किती वसूल करणार आहेत एक तिसरा प्रश्न माझा अत्यंत गंभीर आहे अध्यक्ष महोदय की आपण आपल्या उत्तरामध्ये असं म्हटलंय की तथापि द्विरोक्ती म्हणजे एकाच कामाचं डबल डबल काम होऊन डबल डबल बिल होऊन निघू नये याकरता म्हणून आपण त्याला तूर्त स्टे दिलेला आहे पण त्याच्या अगोदरच अध्यक्ष महोदय अठरा लाख एकावन्न हजार सहाशे ब्याण्णव रुपये त्या कामामध्ये आपण रक्कम अदा केलेली आहे आणि म्हणून मंत्री महोदय आपल्या उत्तरामध्ये पूर्णपणे याच्यामध्ये सरळ सरळ भ्रष्टाचार झालेला आहे एकाच ठिकाणी दोन योजनातून काम करण्याचा निर्णय झालेला आहे मुदतीत काम न होता सुद्धा आपण त्याचं बिल काढलेलं आहे आणि आता आपण त्याला एका योजनेला स्टे दिलेला आहे मला असं वाटतं की हे सगळं गुंतागुंतीचं प्रकरण आहे आणि म्हणून या सगळ्या प्रकरणाची कमिशनर मार्फत आपण चौकशी करून जे कोणी दोषी आहेत कॉन्ट्रॅक्टर दोषी दिसतोय अधिकारी दोषी दिसतोय यांच्यावर कारवाई करणार का अध्यक्ष महोदय या कामामध्ये अध्यक्ष महोदय नगरस्थांचं हे काम होतं आणि तात्कालीन जे सीओ होते त्यांनी जिल्हास्तरीय ह्याच्यामधनं पण आणि राज्यस्तरीय दोन्ही ह्याच्यामधनं हे काम आलं आणि एक तर जिल्हास्तरीय रद्द करायला पाहिजे होतं नाही तर राज्यस्तरीय रद्द करायला पाहिजे होतं पण ते न करता दोन्हीच्या ऑर्डर त्यांनी त्यावेळेस काढल्या ही ह्या गोष्टीमध्ये तथ्य आहे अध्यक्ष मोदय त्याच्यानंतर आपण आत्ता दोन हजार आ, तेरा पाच दोन हजार पंचवीसला आत्ताचे जे तिथले जिल्हाधिकारी आहेत त्यांनी राज्या जे काम आहे ते रद्द केलेलं आहे आणि जे जिल्हास्तरीयची जी वर्क ऑर्डर दिलेली आहे त्याच्यामधलं ते अठरा लाखाचं बिल अदा केलेलं आहे अध्यक्ष महोदय आणि राज्यस्तरीयचं कामच रद्द केलेलं आहे त्यामुळे त्याच्यामध्ये आत्ता काही नुकसानीचा भाग नाही आणि जसं सदस्यांनी विचारलं की दंड वसूल करणार का तर त्याची पूर्णपणे तजवीज दंड वसूल करण्याची आपण ऑलरेडी आधी करून ठेवलेली आहे अध्यक्ष अध्यक्ष माजी मंत्री मंत्रिमहोदयांच्या उत्तरला हरकत आहे महोदय आपण हे जे छापील उत्तर दिले तेच पुन्हा आपण तोंडी उत्तर देत आहे मी स्पष्टपणे ह्या गोष्टी लक्षात आणून दिलेल्या आहेत की एकाच ठिकाणी दोन योजनातून काम करण्याचा प्रयत्न झाला हे आपण कबूल केलं म्हणजे हा भ्रष्टाचार करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न झाला नाही असं कसं आपण म्हणू शकता एक दुसरी गोष्ट आपण उत्तरामध्येच म्हटलंय की हे डबल काम होऊ नये म्हणून त्याच्यावर आपण स्टे दिलेला आहे तिसरी गोष्ट या आता वर्क ऑर्डर दिली दो चोवीस दोन दोन हजार चोवीस रोजी आणि त्याची मुदत संपते बारा नऊ दोन हजार चोवीस रोजी नऊ महिन्याची मुदत संपते आता आपण पंचवीसाव्या सालामध्ये एक वर्ष आहोत आणि अजून त्याच्यावर जी दंडाची रक्कम आपण जी बसवतो लेट झाल्याबद्दल ती अजून तजवीज आहे म्हणताय आणि म्हणून मंत्री महोदय माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथराव शिंदेसाहेब आपण इथं बसलेले आहात मी पुन्हा एकदा आग्रह करतो करायचं न करायचं हे आपण ठरवा पण हा सरळ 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 भ्रष्टाचार आहे शिवला कळत नाही एकाँग एकाँग एक सरल सरल एका आपन, एक की एकाच वेळेला एकाच कामावर दोन खात्यातून दोन योजनातून त्या ठिकाणी एक योजना मंजूर करायची सरळ सरळ एका योजनेचं काम दाखवायचं आणि दुसऱ्या योजनेचे पैसे हे काढायचा हा उद्योग इथं स्पष्ट दिसतोय आणि म्हणून आपण मी पुन्हा एकदा सांगतो की जिल्हाधिकाऱ्यांनी स्टे दिला असला तरीसुद्धा आपण हीच या कामाची चौकशी कमिशनर मार्फत करणार का डिव्हिजनल कमिशनर मार्फत करा ती करणार का आणि जे कोणी दोषी असतील दोषी नसतील तर माझा काय अग्र कधी नसतो पण दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करणार का अध्यक्ष महोदय यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी जी ऑर्डर दिली होती ती संपूर्ण शहराची होती त्याचा एक आराखडा तयार केला होता आणि त्यामध्ये पुन्हा आपल्या तिथल्या सी ओने एका रस्त्याची दुसरी ऑर्डर दिली परंतु एकाच ह्याच्यामध्ये म्हणजे दोन एजन्सी काम करू शकत नाही त्यामुळे आपण तो त्या स्कोपमधून पाणी पुरवठा पाणी पाणी पुरवठा पाणी पुरवठा पाणी पुरवठा पाणी पुरवठा पुर योजना जी आहे भास्करराव नगरोत्तानमधून नगरोत्तानमधून पाणी पुरवठा योजनेचं काम आहे आणि त्यामध्ये ते आपण जसं आपल्या लक्षात आलं की हे ओव्हरलॅपिंग होतं आहे तर आपण ते त्याला स्थगिती देऊन टाकली त्याला आपण थांबवलं त्यामुळे तुम्ही जे म्हणताय भ्रष्टाचार होण्याचं कारण जर दोन एजन्सींनी काम एका एजन्सीने काम केलं आणि दुसऱ्या एजन्सीने काम न करता पैसे काढले तर आपण भ्रष्टाचार म्हणू शकतो परंतु यामध्ये तसं झालेलं नाही ना? त्या स्कोप ऐका ना ते स्कोपमधून आपण कमी केलेलं आहे त्यामुळे नुकसानीचा विषय हा येत नाही त्याच्यामध्ये तरीसुद्धा त्या सी ओने या ठिकाणी असे असे कार्यादेश का दिले या बाबतीमध्ये आपण चौकशी करू कोणा कलेक्टर मार्फत करू कमिशनर मार्फत करू काय प्रॉब्लेम नाही विभागीय आयुक्तांच्या मार्फत करू कारण याच्यामध्ये कुठलाही अपार नाही कुठलाही शासनाचं नुकसान नाही परंतु अनियमितता झाली असेल अनियमितता झाली असेल तर त्याच्यामध्ये आपण चौकशी करायला काय आपल्याला शेवटी आपल्या सारखं शासनाचे पैसे आहेत लोकांचे पैसे कुठे कुठल्याही पद्धतीने चुकीच्या मार्गाने कुणाच्याही खिशात जाता कामा ही भूमिका सरकारची आहे